पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत सुवर्ण महोत्सवी राज्य जुडो स्पर्धा दोन हजार चोवीस नागपूरच्या क्रीडा संकुल येथे घेण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजक महाराष्ट्र जुडो असोसिएशन नागपूर यांच्यातर्फे या स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहे, अशी माहिती यावेळी आयोजकांनी दिलेली आहे. या प्रसंगी संवाददाता संजय मिरे यांनी आयोजकांशी बातचीत केलेली आहे. चला तर मग बघूया.
प्रेक्षकबंधू नमस्कार. यावेळेला कारा न्यूजची टीम प्रेस क्लबला आहे, ज्या ठिकाणी एक पत्रपरिषद आयोजित करण्यात आलेली आहे. अतिशय छान अशी ती पत्रपरिषद आहे. होय, खेळाशी स संबंधित अशी ती पत्रपरिषद आहे. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत सुवर्ण महोत्सवाच्या निमित्तानं मा राज्य जुडो स्पर्धेचं शानदार आयोजन या ठिकाणी करण्यात येणार आहे, अशी माहिती आयोजकांनी दिलेली आहे. महाराष्ट्र मग ते जुडो असोसिएशन असेल आहे, जुडो असोसिएशन नागपूर असेल आहे, यांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आपण या वेळेला स्क्रीनवर बघू शकता की हेच ते सर्व पर्सनॅलिटीज आहे जे या कार्यक्रमाकरता दिवस रात्र अथक परिश्रम घेत आहे, मेहनत घेत आहे. आपण त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांना विचारूया. सर, मला हे सांगा की ज्या पद्धतीने ही या स्पर्धेचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे किती महत्त्वपूर्ण असणार आहे?
हे जुदो परिवार जो महाराष्ट्रातला जुदो परिवार आहे त्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्व यासाठी आहे की हा पन्नास वर्षाचा टप्पा या संघटनेनं अखंडितपणे राज्यस्पर्धा कंडक्ट करून केलेला आहे. आणि यावर्षी सर्वप्रथम आम्ही खेळाच्या दृष्टीनं ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, म्हणजे संख्या असेल किंवा बक्षीस असेल, या सर्वांच्याच बाबतीत केलेलं आहे.
सर, ज्या पद्धतीने या कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे, एकूण किती संघ येणार आहेत आणि काय राज्यातून येणार की देशातून येणार?
या राज्य स्पर्धा आहेत, त्यामुळे राज्यातील जिल्ह्यांचे संघ या स्पर्धेत सहभागी होतील. या सुवर्णमहोत्सवी स्पर्धेमध्ये विक्रमी तेहतीस जिल्ह्यातून अकराशे मुलं मुली सहभागी होत आहेत.
कुठे होणार आहे?
या स्पर्धा विभागीय क्रीडा संकुल मानकापूर या ठिकाणी होणार आहेत. दिनांक दोन ते चार फेब्रुवारी या दरम्यान या स्पर्धा होतील.
बिलकुल, नक्कीच एक चांगल्या प्रकारे हे आयोजन करण्यात आलेलं आहे. खेळाशी संबंधित आहे, कारण देशाला मजबूत करायचं असेल, बलवान करायचं असेल तर या शहरातील, या देशाचा प्रत्येक नागरिक हा मजबूत झाला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून प्रयत्न असतात. मात्र सरकार उदासीन आहे. सरकारने अद्यापही गेल्या अनेक वर्षांपासून खेळाडूंना वंचित ठेवलेलं आहे, त्यांना पूर्ण सोयी देण्यात येत नाही. त्यामुळे ऑलिम्पिक असेल आणि मोठमोठ्या ज्या जागतिक दर्जाच्या ज्या स्पर्धा असतील त्यामध्ये महाराष्ट्र किंवा भारत हे पाहिजे तसं घवघवीत यश संपादित करीत नाही. काय कारण असेल, कशा प्रकारच्या मदत त्यांना मिळायला पाहिजे?
नाही सर, आम्ही जेव्हा खेळत होतो त्यावेळची गोष्ट वेगळी होती, परंतु आत्ता आमच्या शासनाने बऱ्याच गोष्टी मान्य केलेल्या आहेत आणि या ठिकाणी आम्हाला आनंद होतो की ऑलिम्पिकला जाताना जे खेळाडू पात्र ठरले त्यांना पन्नास पन्नास लाख रुपये दिलेले आहेत. मिनी ऑलिम्पिक महाराष्ट्रात बंद झाली होती, ती यावर्षी सुरू केलेली आहे गेल्या वर्षी. आणि अनेक प्र प्रकारे श शासन आम्हाला मदत करतं आहे, खर्च करतं आहे, परंतु मागणी एवढी आहे की शाळेंपासून ते सुरू झालं पाहिजे अशी आमची ती मागणी आहे.
बिलकुल शाळेपासून सुरू झालं पाहिजे अशी अशी मागणी आहे आणि खरंच आहे. कारण ते म्हणतात ना की बाळकडू असतात किंवा मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं ह्या शहरातील, या राज्यातील, या देशातील प्रत्येक लहान मुलांचे, तरुणांचे पाय हे पाळण्यात नाही, आता पाळण्याच्या बाहेर गेलेले आहे. मात्र त्यांना आता पाळणा मोठा पाहिजे आहे, म्हणजे त्यांना जे इन्फ्रास्ट्रक्चर, ज्या सुखसुविधा सुविधा आहेत त्या सरकारने देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि संरक्षणात्मक हा खेळ आहे. सर, कसं बघताय खेळाकडे?
हा स्पोर्ट्स आहे. सर्व या स्पोर्ट्सद्वारे संरक्षण होतं आहे. मा नागपूर जिल्हा ज्युडो असोसिएशन ही यामध्ये अग्रसर आहे. अनेक राष्ट्रीय स्तरचे खेळाडू इथनं तयार झालेले आहेत. इंटरनॅशनल खेळाडू पण इथनं झालेले आहेत.
काहीच माहिती.
सर्व शहरातील लोकांनी या बाबीकडे लक्ष द्यावं. शाळेतल्या शिक्षकांनीसुद्धा आणि स्पोर्ट्स ऑफिससुद्धा याकडे लक्ष द्यावं आणि जास्तीत जास्त पद्धतीने खेळाचा प्रचार होईल, आपल्या शाळेमध्ये मुलांना शिक्षण देता येईल, संरक्षण करता येईल, या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करावेत.
बिलकुल अशा प्रकारचे प्रयत्न करायला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. आणि आम्ही तुम्हाला सांगू शकतो की यावेळेला हे सर्व जे पर्सनॅलिटी, ज्या व्यक्तिमत्व या ठिकाणी आलेले आहेत, फार लांबून लांबून राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेलं आहे आणि नागपुरामध्ये एक चांगली स्पर्धेचं, एक चांगल्या स्पर्धेचं आयोजनसुद्धा करण्यात आलेलं आहे. याकडे खेळाडूंचा कल नक्कीच असेल आहे, प्रेक्षक वर्गसुद्धा आवर्जून येणार आहे, कारण ज्यांचे लहान मुलं आहेत त्या मुलांना हे ज्युडो कराटे कसे असतात, कसं खेळलं पाहिजे आणि किती आत्मविश्वासी हा खेळ आहे आणि किती मजबूत करणार आहे हा असा हा खेळ आणि याचं सुंदर प्रदर्शन म्हणजे आयोजन जे आहे चा चार तारखेला क्रीडा संकुलमध्ये घेण्यात आलेलं आहे. आपण सर्वांनी यावं अशी आयोजकांनी या ठिकाणी आपल्या सर्वांना एक हाकसुद्धा दिलेली आहे. आपण सर्वांनी यावं, या खेळाचा उत्साह जो आहे तो उत्स्फूर्तपणे वाढवावा, येऊन शोभा वाढवावी, हे जरी खरं असलं मात्र सरकारने गांभीर्याने याकडे लक्ष देण्याची गरज आहे, यातील मात्र शंका नाही. नागपूरच्या प्रेस क्लबवरून कॅमेरा पर्सन विलाससह संजय बिरक, karanews, Nagpur.